जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ तुम्हाला मदत करतो ITमध्ये कशा प्रकारे एंट्री करायची, कशा प्रकारे प्रत्येक प्रोग्रामिंगला आपल्या मराठी भाषेत, आपल्या बोली भाषेत सोप्या प्रकारे समजून घ्यायचं. ओके, आतापर्यंत मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओज तुम्हाला प्रोव्हाइड केलेत. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती, एकदा जायचं आहे आणि व्हिजिट करायचं आहे आणि बघायचं व्हिडिओ. ओके, खूप हेल्प होईल त्याने, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघितलं थंबनेलवरती काय, या 3 ट्रिक वापरा. जर तुम्हाला जॉब घेण्यासाठी डिफिकल्टी येत असेल, डेफिनेटली भावड्या, ऐ दिदी, ताई, भैया, तुम्हाला जॉब नक्की भेटेल. ओके, फक्त हे तुम्ही एक 2-3 महिने ट्राय करा, मी जे सांगेल ते. ओके, नक्कीच याचा आउटपुट तुम्हाला चांगलं भेटेल. ओके, आणि नक्कीच तुम्हाला तुमचा <clears throat> पहिला ड्रीम जॉब ITमध्ये भेटेल. करायचं आहे काय, नीट ऐका. पहिली गोष्ट, तुम्ही कुठली कुठली फील्ड निवडली, it's okay, कुठलीही फील्ड असू द्या, मग ते जावा असू द्या, पायथन असू द्या, डेटा अनालिस्ट असू द्या, डेटा सायन्स असू द्या, कुठलीही असू द्या. ओके, जॉब लागत नसेल, एक गोष्ट करा पहिली, त्याच्यामध्ये प्रो बना, प्रो बना, प्रो म्हणजे परफेक्ट बना. मी खूप सारे स्टुडंट्स बघतोय, खूप सारे पासआउट स्टुडंट बघतोय ज्यांनी कॉलेजची डिग्री फक्त घेतली, पुढं स्किल्स काहीच घेतलेच नाहीत. माझ्या भावा, अय माझे ताई, तेवढ्यावर काय होत नाही. कॉलेजची degree not sufficient to survive the job or not sufficient to take the job नाही आहे. तेवढ्याने काहीच होत नाही आहे. कॉलेजमधलं जे एज्युकेशन आहे ना, ते रिअल वर्ल्डमध्ये, रिअल कंपनीमध्ये सर्वाईव्ह करण्या इतकं नाही आहे. मी तर म्हणेल काहीच नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला टाईम देणं आणि नवीन नवीन स्किल्स जे इंडस्ट्रीमध्ये पाहिजेत ते शिकणं खूप गरजेचं आहे. आता काय काय पाहिजे हा पण क्वेश्चन असतो कोणाचा. तर मी स्वतः जावा शिकवतो, जावामध्ये काय काय पाहिजे त्याच्यावरती मी रोडमॅप बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ बघून घ्या ज्यांना माहीत नाही आहे काय काय शिकलं पाहिजे आम्ही जर आम्हाला जावा डेव्हलपर बनायचं असेल, जावा फुल स्टॅक डेव्हलपर बनायचं असेल, इव्हन तुम्ही दुसऱ्या फील्डचे असाल तरीसुद्धा करायचं काय, ChatGPT वापरा, यूट्यूब वापरा, विचारा या फील्डमध्ये मला जॉब घ्यायचा आहे, काय काय शिकलं पाहिजे, स्टेप बाय स्टेप रोडमॅप मला द्या. खूप रोडमॅप्स अवेलेबल आहेत. ओके, पहिलं ते फॉलो करा आणि त्याच्यामध्ये प्रो बना रे, प्रो बना. प्रो बना म्हणजे अरे प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्यातली माहीत पाहिजे. ओके, मी नाही म्हणणार तुम्ही एकदम हाय लेवलचं तुम्हाला आलं पाहिजे, no, but at least let suppose मी जर जावामध्ये विचार केला, जावामध्ये जर तुम्हाला सांगितलं कोर जावापासून advance Java, Spring Boot, micro services, Hibernate हे इम्पॉर्टंट टूल्स तुम्हाला आले पाहिजे. याच्यावरती तुम्हाला प्रोजेक्ट, तुमचे प्रोजेक्ट्स पाहिजे. Yes no, या गोष्टी तुम्ही करा. पहिली गोष्ट तर तुम्हाला प्रो बनायचं आहे, स्किल्ड पर्सन बनायचं आहे. ओके, जॉब लागतो रे, लागतो जॉब. पहिली गोष्ट काय करायची, स्किल्ड बनायचं स्वतःला, स्वतः स्किल्ड बना, then मार्केटमध्ये उतरा. आधी जर मार्केटमध्ये उतराल, इव्हन ऑपॉर्च्युनिटी जरी भेटली, तुम्ही स्किल्ड नसाल, त्याच्यामुळे ती ऑपॉर्च्युनिटी तुमच्या हातून जाऊ शकते. ओके, तसं जर नको आहे ना, कॉलेज झाले मित्रा, एकदा कोर्स कर. ओके, नको नादी लागू MCAच्या वगैरे. ओके, जर चांगलं कॉलेज असेल, प्लेसमेंट प्रोव्हाइड करत असेल तर you can go, नाहीतर उगीच पैसा वाया करण्यात काही अर्थ नाही आहे, बरोबर आहे. त्यामुळे चांगला कोर्स कर, स्पेशलायझेशन कर, नॉलेज घे, स्किल्स तुझ्यामध्ये डेव्हलप कर. जॉब आहे, जॉब आहे, येते लक्षात.
आता हे तुम्ही केलं, स्किल्ड बनले. सर मी स्किल्ड आहे, आता पुढचं बोला. स्किल्ड आहे ना भाऊ तू, आता पुढचं तुला सांगतो. तू स्किल्ड झाला, प्रोजेक्ट्स बनवले असतील, तू प्रोजेक्ट्स बनवले असतील, प्रोजेक्ट्स बनवा. ओके, प्रोजेक्ट्स बनवा. तुमच्या लिंक्डइनमध्ये असेल किंवा तुमच्या रिझ्यूममध्ये प्रोजेक्ट्स लय महत्त्वाचे आहेत. गिटहबला ते प्रोजेक्ट्स अपलोड करा आणि गिटहबची लिंक तुमच्या रिझ्यूममध्ये पाहिजे. ओके, तिथं तुम्ही कोणकोणते प्रोजेक्ट्स केले ते सुद्धा मेन्शन केले पाहिजेत विथ डिस्क्रिप्शन, ते द्या तिथे, कारण खूप चान्सेस तुमचे होऊ शकतात जर तुम्ही प्रोजेक्ट केलेत, इंटरव्ह्यूने प्रोजेक्ट्स बघितले, तुम्ही एक्सप्लेन पण केले, it's like म्हणजे यार प्रोजेक्ट तुम्हाला जमतोय ना, त्यांना काय पाहिजे, <coughs> तुम्हाला प्रोजेक्टवरती डिप्लॉय करायचं आहे, लगेच घेतील ते प्रोजेक्ट रिझ्यूममध्ये ॲड करा. ओके, रिझ्यूममध्ये प्रोजेक्ट ॲड केले. चला दुसरी गोष्ट सांगतो. दुसरी ट्रिक तुम्हाला अप्लाय करायची आहे, तुमचा रिझ्यूम एकदम स्ट्रॉंग पाहिजे. ओके, आता स्किल्ड आहे आपल्याकडे, रिझ्यूम स्ट्रॉंग पाहिजे. रिझ्यूममध्ये जास्तीत जास्त स्किल्स मेन्शन करा, नसतील तर परत शिका. ओके, रिझ्यूम स्ट्रॉंग बनवा, रिझ्यूममध्ये मुद्द्याच्या गोष्टी ठेवा, बाकीचं लई ठेवायची गरज नाही, फक्त तुमचे स्किल्स मॅन्डेटरी आहेत आणि projects, technical skill, project, it's very important part of the resume. Okay, हे भाई स्ट्रॉंग ठेवा, ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला परत तुमचं लिंक्डइनचं अकाउंट ऑप्टिमाइज करा यार. लिंक्डइनचे अकाउंटच नाहीत पोरांचे. थर्ड इयर संपत आले भावा तुझं, अय ताई थर्ड इयर संपत आले, बनव लिंक्डइनचं अकाउंट बनव. लिंक्डइनवरती योग्यरित्या तुझा प्रोफाईल फोटो असला पाहिजे, तुझं डिस्क्रिप्शन असलं पाहिजे, तुझा जॉब रोल असला पाहिजे, तुझे स्किल्स असले पाहिजे, तुझं लाईक प्रोफाईलमध्ये काय कशा विषय म्हणजे कशात तुला जॉब करायचा आहे, काय प्रोफाईलमध्ये जॉब करायचा आहे, हे सगळं एकदम क्लिअर पाहिजे. तिथं दररोज तू कनेक्शन बनवायला चालू कर. कसे बनवायचे कनेक्शन, ऑलरेडी मी व्हिडिओ बनवला आहे. लिंक्डइनवरती कनेक्शन बनवायला चालू करा. तुमचे कनेक्शन थर्ड इयर संपेपर्यंत हजारोवर गेले पाहिजे आणि तिथून नक्की मात्र तुम्हाला जॉब भेटणार आहे. बघा, कनेक्शन बनवा, कनेक्शन बनवल्याने नक्की तुम्हाला जॉबची ऑपॉर्च्युनिटी भेटते, इंटर्नशिप भेटेल, स्टार्टअपमध्ये काम भेटेल. ओके, भेटतंय, या गोष्टी होतात यार. जस्ट do that. हे करा तुम्ही, हे करा आणि 3 महिन्यानंतर 90 दिवसानंतर मला सांगा तुम्ही या व्हिडिओच्या खाली येऊन की लाईक स्टेटस काय आहे, तुम्हाला जॉब भेटला की नाही. फक्त या गोष्टी केल्या पाहिजे. ओके, बोलून होतंय का नाही, केलं पाहिजे, होय केलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यामुळे या गोष्टी करा, कनेक्शन्स बनवा, लिंक्डइन थ्रू जॉब भेटतो. याच्यासना मेसेज करा, तुमच्या कम्युनिटीचे ग्रुप जॉईन करा. लिंक्डइनवरती आहेत, तुमची जावा डेव्हलपर कम्युनिटी असेल, खूप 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 ग्रुप्स आहेत, जॉईन करा. ओके, तिथं अपडेट्स येतात, तिथे जॉबचे अपडेट्स येतात, तिथून अप्लाय करा, त्यांना रीच करा. ओके, then टेलिग्रामवरती कितीतरी जावा डेव्हलपरच्या ज्या रिक्वायरमेंट पडतात त्याचे ग्रुप्स येतात, ते जॉईन करा. येतात खूप साऱ्या गोष्टी आहेत जिथून you can take your first dream job. पण हे पोरांना माहीत नसतं, पोरांना माहीत नसतं, राईट? सांगणार कोण नसतं. पण don't worry guys, तुमचा भाऊ मराठी पोरगा मराठी पोरांसाठी कधी कामाला येणार यार. ओके, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तुमचा जॉब लागेपर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथं शेअर केली जाईल. ओके, प्रत्येक गोष्ट शेअर केली जाईल. फक्त मला तुमच्याकडून एक गोष्ट हवी आहे, ती म्हणजे या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये जय शिवराय, जय शिवरायचा स्पॅम. ओके, प्रत्येकाने जय शिवराय कमेंटमध्ये लिहायला विसरायचं नाही, कारण आपल्या देवाचं नाव घ्यायला कसली आली हो लाज. ओके, त्यामुळं बोला पुंडलिक वरदा नाही, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय कमेंट करा, जेणेकरून या व्हिडिओचा रीच वाढेल आणि प्रत्येक गरजू पोरांपर्यंत व्हिडिओ जाईल ज्यांना माहीत नाही आहे कशा प्रकारे मी पुढच्या गोष्टी करू. तिसरी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी सांगतोय, तिसरी गोष्ट पोरांनो तुम्हाला काय करायची आहे का, तुम्ही let's suppose Java केले, पायथन केले, काही केलं असू द्या, ओके, तुम्हाला जॉब त्या रिलेटेड पाहिजे, राईट. त्याच्यासाठी रेफरन्स तर कामाला येतोच, त्या लिंक्डइन तर कराच, लिंक्डइनवर रेफरन्स तुम्हाला कामाला येईल. ओके, तिथं तुमचे सिनियर्स वगैरे कनेक्ट करायचे. ओके, जे जावा डेव्हलपरमध्ये डेव्हलपमेंटमध्ये आहेत, कंपनीमध्ये वर्किंग आहेत, त्यांना कनेक्ट करा, त्यांना मेसेजेस करा. असतील वॅकन्सी ते डिरेक्ट तुम्हाला अप्रोच करतील, तुमचा रिझ्यूम HRकडे पाठवतील. जर त्यांना वाटलं राईट रिझ्यूम आहे व्यवस्थित आणि this candidate is able, लगेच यार रेफरन्सने काम बनतं. पण याच्याहून भारी काम काय माहिती आहे, डिरेक्ट कंपनीच्या साईट रीच करा. खूप साऱ्या कंपनी पुण्यामध्ये 4000 प्लस कंपनी आहेत यार, प्रत्येक कंपनी साईट रीच करा, साईट्सवरती जावा. ओके, आणि लिगल कंपनी आहे का ती व्यवस्थित चेक करा. फ्रॉड पण खूप आहेत. ओके, जिथून पैसा घेतला जातो. कंपनी जर पैसे मागत असतील तर अजिबात द्यायचे नाही, कंपनी तुम्हाला देणार आहे, कंपनी घेत नसते. ओके, त्यामुळे कंपनीच्या साईट्स चेक करा, कंपनीच्या साईट्सवरती करिअर ऑप्शनमध्ये जावा, तिथे सुद्धा तुम्हाला वॅकन्सी भेटतात, तिथून अप्लाय करा. रिस्पॉन्स येत नाही आहे, नंबर उचला, नंबरवरती व्हॉट्सॲप करा, तुमचा रिझ्यूम सेंड करा, त्यांना बोला, त्यांच्याकडून रिप्लायची वाट बघा, डेफिनेटली रिप्लाय येईल. ओके, अशा खूप साऱ्या कंपनी आहेत, जस्ट त्यांचा नंबर घ्या, ईमेल घ्या, रिझ्यूम सेंड करा, रिप्लायची वाट बघा, डेफिनेटली रिप्लाय येईल तुम्हाला. फक्त परत तीच गोष्ट मी सांगतोय, हे गोष्ट दुसरी आणि तिसरी गोष्ट करण्या अगोदर पहिली गोष्ट परफेक्ट पाहिजे माझ्या भावा. ओके, एकदम परफेक्ट पाहिजे. तुझ्याकडे स्किल असेल, नॉलेज असेल, हे एवढं केलं ना 9 दिवसाची गरज नाही आहे, त्याच्या आज तुला जॉब लागेल, पहिला तुझा जॉब लागेल, तुझं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ओके, आणि जर तुला माहीत नसेल किंवा तुझी परिस्थिती नसेल शिकायची, भाऊ मी आहे तुझ्यासाठी. जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंट फ्रीमध्ये शिकवतोय दररोज संध्याकाळी 10 वाजता. ओके, सगळ्यांनी दररोज संध्याकाळी 10 वाजता आपल्या या यूट्यूब चॅनलवर यायचं आहे. फ्रीमध्ये शिकवतोय भाऊ, फ्रीमध्ये. एकदा चेक कर लाईव्ह सेक्शन किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन, आपली प्लेलिस्ट आहे, 23 व्हिडिओ झालेत, 23 व्हिडिओ. ओके, प्रत्येक मराठी पोरांना माझी विनंती आहे, हे 23 व्हिडिओ प्रत्येक मराठी पोरांना शेअर करा. ओके, ती प्लेलिस्ट शेअर करा यार, तुमच्या कॉलेज ग्रुप्समध्ये सगळ्यांना शेअर करा. कॉलेजमध्ये थर्ड इयरला असशील ना बाबा, चालू कर बघायला. ओके, जोपर्यंत थर्ड इयर संपेल, जावा फुल स्टॅक तुझं संपेल फ्रीमध्ये, then job is the job is the right. Placement येतील किंवा ऑफ कॅम्पसला ट्राय कर, नक्की तुझी प्लेसमेंट होईल. ओके, फक्त ट्राय करा यार, प्लीज शेअर करा सगळेजण, कारण मराठी पोरांनी मराठी पोरांसाठी एवढं नाही करायचं म्हणजे कोणासाठी करायचं, राईट? मराठी पोरं सपोर्ट करतात हे मला चांगलंच माहीत आहे. ओके, त्यामुळे जय शिवराय कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ एवढाच होता, ज्याच्यामध्ये कशा प्रकारे 3 ट्रिक वापरा, जॉब फिक्स. वापरा यार, वापरून बघा काय होतंय, मला परत सांगा. ओके, 3 ट्रिक इंग्लिशसाठी पण सांगितल्या होत्या, 3 ट्रिक लॉजिक बिल्डिंगसाठी सांगितल्या होत्या. हे फॉलो करा. फॉलो करून जर तुम्हाला बदलाव दिसत असेल, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच सांगेल. जय जिजाऊ, जय शिवराय.